रुई ग्रामपंचायत सरपंचपदी गीता सावंत बिनविरोध तर उपसरपंचपदी संदीप दुर्गुडे दोन मतांनी विजयी. रुई तालुका हातकणंगले येथे सरपंच व उपसरपंच पदांची निवडणूक उत्साहात पार पडली. यामध्ये राजर्षी शाहू आघाडीच्या गीता सावंत यांची सरपंचपदी बिनविरोध निवड झाली, तर उपसरपंच पदासाठी झालेल्या गुप्त मतदानात सत्ताधारी गटाचे उमेदवार संदीप दुरुगडे हे नऊ विरुद्ध सात अशा दोन मतांनी विजयी झाले. विशेष म्हणजे या निवडणुकीत दोन सदस्यांनी कळंबा तुरुंगातून व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे मतदान करून चर्चेला उधाण आणले. पूर्वीच्या सरपंच शकिला कोन्हूर व उपसरपंच शालाबाई साठे यांनी दिलेल्या राजीनाम्यामुळे ही निवडणूक घेण्यात आली. रोटेशन पद्धतीनुसार राजश्री शाहू आघाडीकडून गीता सावंत यांचा अर्ज दाखल झाला होता. विरोधी गटाच्या कमल धड्डे यांनी अखेर आपला अर्ज मागे घेतल्याने सावंत या सरपंचपदी बिनविरोध निवडून आल्यात. उपसरपंच पदासाठी मात्र चुरशीचे मतदान झाले. सभागृहातील एक ओबीसी सदस्य अपात्र ठरल्याने सदस्य संख्या सोळा झाली होती. त्यापैकी चौदा सदस्यांनी प्रत्यक्ष मतदान केले तर दोन सदस्यांनी तुरुंगातून व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे मतदान केले. निकालात संदीप दुर्गुडे यांना नऊ तर विरोधी गटाचे अवधूत कुलकर्णी यांना सात मते मिळाली. या निकालानंतर विरोधी गटाला सत्ताधारी गटातील दोन सदस्यांनी पाठिंबा दिल्याची चर्चा गावात रंगली आहे. विजयानंतर सत्ताधारी गटाकडून फटाके फोडून गुलालाची उधळण करत आनंदोत्सव साजरा करण्यात आला. संपूर्ण निवड प्रक्रिया मंडळ अधिकारी जानकी मिराशी व ग्रामविकास अधिकारी दीपक पाटील यांच्या उपस्थितीत पार पडली. यावेळी जवाहरचे संचालक अभय काश्मिरे, भाऊ सोफास्के, पद्मान्ना हेरवाडे, बीबी हुपरे, विष्णू सावंत, वैभव पवार, आनंदा झपाटे, युनुस मकानदार आदी मान्यवर उपस्थित होते. Vasundhara Shakti News साठी विनोद शिंगे.
आपल्या रुई ग्रामपंचायतीच्या सरपंच व उपसरपंच पदाची निवड होते. यामध्ये आपल्या राजर्षी शाहू विकास आघाडीच्या सरपंच म्हणून सौ गीता विष्णू सावंत वहिनी आणि आमचे मित्र आदरणीय संदीप दुरुगडे यांची या ठिकाणी निवड झालेली आहे. मी या निमित्ताने एवढं सांगतो की रुई गावच्या विकासासाठी कायमपणे असंच काम, चांगल्या पद्धतीचं काम, रुई गावाला जिल्ह्यामध्ये टॉप करण्याचं काम आपल्या शाहू विकास आघाडीच्या माध्यमातून हे सरपंच, डेप्युटी सरपंच व सर्वांना घेऊन आम्ही करू, एवढी मी या निमित्तानं गावाला ग्वाही देतो.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.